सुगंधी तंबाखू तस्करीचा महात्मा गांधी चौक पोलिसांनी छापा टाकला. त्यात 11 लाखाचा मुद्देमाल जप्त केला. सांगली जिल्ह्यात नशामुक्त भारत अभियान या पार्श्वभूमीवर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने मोठी कारवाई करत 570 किलो प्रतिबंधित सुगंधी तंबाखूसह एक आयशर ट्रक असा सुमारे 11,02,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपींनी पुष्पा या फिल्मी स्टाईलने म्हणजेच ट्रकमध्ये लिंबू व शेतीमाल वाहतूक करतोय असा बनाव करून लिंबाच्या 200 पोत्याखाली सुगंधी तंबाखू लपवला होता. ही माहिती गोपनीय बातमीदारामार्फत मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचत छापा टाकला. घटनेचा तपशील असा की दिनांक 23 जून 2025 रोजी रात्री मिरज ते निलजी बामणी रोडवरील हायवे ब्रिजच्या खाली एक आयशर ट्रक संशयास्पदरित्या उभा असल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सतीशकुमार पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे व डीबी पथकासह पोलिसांनी तेथे धाड टाकली. त्यावेळी दोन आरोपी ट्रकमधून काही साहित्य खाली उतरवत होते. त्याची चौकशी केली असता प्रथम उडवाउडवीचे उत्तरे मिळाली. ट्रकची तपासणी केली असता शेतीमालाच्या पोत्याखाली लपवलेल्या सुगंधी तंबाखूचा 570 किलोचा साठा आढळून आला. पोलिसांनी राजकुमार निंगप्पा बुद्धिहाळ वयवर्ष 30 राहणार यड्राव, हरुण शौकत हुक्किरे वयवर्ष 44 राहणार इचलकरंजी जिल्हा कोल्हापूर या दोन आरोपींना ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी त्यांनी उघड केले की हा तंबाखूचा साठा रिहान मलिक मुबारक मुल्ला वयवर्ष 24 राहणार शहापूर इचलकरंजी यांच्या सांगण्यावरून कर्नाटकातून आणला होता. तो मिरज व इचलकरंजी परिसरात पानपट्टीधारकांना चढ्या दराने विक्री करण्यासाठी आणला होता. यावरून पोलिसांनी तिसऱ्या आरोपी विरुद्ध रिहान मलिक मुबारक मुल्लाला इचलकरंजी येथून ताब्यात घेतले. या तिघाविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात अन्न सुरक्षा मानके कायदा व विविध भारतीय दंड संहितेच्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधी तंबाखूचा 1,02,600 रुपये किमतीचा साठा आणि 10 लाख रुपये किमतीचा आयशर ट्रक असा एकूण 11,02,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे, इतर पोलीस कर्मचारी व अंमलदार मिरज परिसरात सुगंधी तंबाखू व गुटख्याची मोठी प्रमाणावर तस्करी होत असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे. कर्नाटक इचलकरंजी कनेक्शन उघडकीस आल्याने पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे पथक करीत आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की नशायुक्त पदार्थाविषयी कोणतीही माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी, जेणेकरून अशा अवैध धंद्यांचा बिमोड करता येईल. ग्रामदेवता न्यूजसाठी रफिक मुल्ला, मिरज.